सगळ्या पत्रकारांचे आभार मानतो की तुम्ही आज आमच्या घरी पत्रकार परिषदेसाठी आलात. सर्वप्रथम सुरुवात करताना ही प्रेस कुठच्याही राजकीय व्यक्तीला किंवा कोणालाही व्यक्तिशः टीकात्मक प्रेस नाही आहे. ही मठकर कुटुंबियांकडून घेतना घेण्यात आलेली प्रेस आहे. ह्यात आम्ही आदरणीय मठकर साहेबांनी त्यांच्या आमदारकीच्या टर्ममध्ये किंवा जनसेवा काय केली आणि कशी केली आणि मठकर मॅडम जे आता नगराध्यक्ष पदाच्या कॅन्डिडेट आहेत त्यांचा रोडमॅप कसा असणार आहे हे आम्ही मठकर कुटुंबियांच्या वतीने तुम्हाला सांगण्यासाठी ही प्रेस आहे. तर कोणाही वर टीका न करता सगळ्यांचा आदर ठेवून आम्ही या प्रेसला चा सुरुवात करतो. सुरुवातीला सांगायचं असं आहे की हल्लीच्या प्रसार माध्यम माध्यमांच्या थ्रू आम्ही ऐकतो जसं की ठराविक लोकांनी सावंतवाडीचा विकास केला, तर तो विकास किंवा त्या विकासाचा आदर ठेवून मी मला हे सांगायचं की आदरणीय मठकर साहेबांनी या सावंतवाडी शहरासाठी, या सावंतवाडी तालुक्यासाठी किंवा विधानसभा मतदारसंघासाठी काय काय केलं, जेणेकरून मठकर साहेबांच्या स्मृतींना आम्ही रिस्पेक्ट देऊ आणि ह्या माध्यमातून जनतेलाही समजेल की मठकर कुटुंबियांनी आणि मठकर कुटुंबियांवरती विश्वास ठेवणाऱ्या लो जवळच्या लोकांनी ह्या शहरासाठी काय काय विकास केलेला आहे. तर सुरुवातीला जे आपलं पाणी पुरवठा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्याबद्दल बोंद्रे साहेब तुम्हाला सांगतील.
सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे आभार. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जयानंद मठकर यांनी पहिली निवडणूक जिंकून आले आणि पहिल्या निवडणुकीच्या वेळी त्यावेळी त्यांच्या विरोधात होते त्यावेळी शिवरामराजे भोसले. त्यावेळी त्यांचं चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी पहिला आणि त्याचवेळी आम्ही राजकारणात आलो त्याच्या आधी दोन महिने. आम्हाला त्याच्यात फार काय महत्त्व, पण एक समाजवादी पक्षाच्या आम्ही जवळ होतो त्यावेळी आणि त्यापासून आम्ही तिथे काम करायला सुरुवात केली. आणि ज्यावेळी पहिल्यांदा ते निवडून आले त्याच्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केली. आता कशा जसं गाड्या वगैरे होत्या तशा गाड्या नव्हत्या त्यावेळी. एस टीने ते सुद्धा स्वतः म्हणजे बेडकी दोडामार्गला जायचं असं एस टीने जात होते, क्वचित गाड्या होत्या. अशा पद्धतीने त्यांनी पायी जाऊन सगळीकडे जाऊन प्रचार केला. आम्ही त्यावेळी प्रचाराला होतो. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता तो सावंतवाडीतील पाण्याचा प्रश्न. पाण्याचा प्रश्न फार गंभीर होता त्यावेळी, पाणी नव्हतं म्हणजे त्यांनी पहिल्यांदा जे आता पाणेकोंड धरण योजना आहे ती त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केली. चौऱ्याहत्तरपासून ज्यावेळी त्याने सुरू केलं त्यानंतर जवळजवळ ऐंशीमध्ये पर्यंत ते काम त्याचं त्यांनी हे केलं आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या आज सावंतवाडीला पाण्याची टंचाई भासत नाही त्याचं कारण म्हणजे पाळणेकोंड धरण योजना. त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले. पुण्याच्या कॉन्ट्रॅक्टरने त्यावेळी काम केलं होतं आणि गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात त्यावेळी सिमेंटचा सुद्धा फार पुरवठा नव्हता, तर स्पेशल विधानसभेमध्ये सांगून त्यांनी सावंतवाडीच्या त्या ह्याच्यासाठी सिमेंट, बाहेरचं सिमेंट म्हणजे इम्पोर्टेड सिमेंट आणून त्यांना दिला आणि त्यावेळी ही पा पाळणेकोंड धरण योजना पूर्ण केलेली आहे. आज जे पाण्याचा प्रश्न आपल्याला भेडसावत नाही, आता नवीन पद्धतीने पुढे त्याची डेव्हलपमेंट होऊ शकेल, परंतु या पाण्याच्यासाठी जेवढे प्रयत्न केले तेवढे दुसरे कुणी केले नव्हते आणि आज जे आपल्याला पाण्याची टंचाई भासत नाही त्याचं एकमेव प्रमुख कारण म्हणजे जयराम मठकर.
हे असे प्रश्न बरेचसे या सावंतवाडी शहरासाठी, या सावंतवाडी संस्थानासाठी आदरणीय मठकर साहेबांनी केलं. त्याच्यातच जिल्हा न्यायालय हे आदरणीय मठकर साहेबांनी सावंतवाडीत आणलं. त्याच्याच सोबत विडी कामगार आणि आपल्या नगर परिषदेचे जे कामगार आहेत त्यांची संघटना स्थापन करून त्यांचे प्रश्न हे आदरणीय मठकर साहेबांनी तेव्हा सोडवले होते. आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर हे दोन टर्म आमदार त्यावेळी जनता दल ह्या विरोधी लाटेनी एका पक्षाचा बालेकिल्ला असताना मठकर साहेब निवडून आले आणि त्यावेळी ही समाज उपयोगी कामं ही मठकर साहेबांनी स्वखर्चातनं केलेली आहे. ह्याच गोष्टीच्या पार्श्वभूमीवर काही अशी पण कामं त्यांनी केलेली की धान्य भाव वाढ विरोधी त्यांनी सत्याग्रह केलेला, सावंतवाडी संस्थान विलिनीकरण व्हावं यासाठी त्यांनी सत्याग्रह केलेला आणि ह्या गोष्टींसाठी त्यांना अक्षरशः कारागृहवास पण भोगावा लागलेला आहे. त्यामुळे मठकरांनी ह्या शहरासाठी केलेलं काम हे खूप सॅक्रिफायसेसनी किंवा व्यथांनी हे केलेलं होतं आणि तीच सेवेचा वारसा, तोच सेवेचा वारसा आज आम्ही कुटुंबीय हा पुढे नेतो. येणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी बरेच प्रसारमाध्यमातून आम्हाला गोष्टी येतात की एका ठराविक काही लोकांनीच फक्त सावंतवाडीचा विकास केला, तर तसं नाही आहे. हे शहर डेव्हलप व्हायला, हे शहर आता आहे तिथे उभं राहायला खूप कुटुंबियांनी आपले सॅक्रिफायसेस केलेले आहेत. खूप कुटुंबियांनी आपले आंदोलनात्मक पावित्र्य म्हणा किंवा अन्य काही रिसोर्सेस ह्या खूप कुटुंबियांनी शहर उभं करायला वापरलेले आहेत. त्याच्यातच लोक आता आम्हाला विचारत आहेत की तुम्ही मठकर मॅडम जेव्हा निवडून जातील तेव्हा तुम्ही विकास कराल, पण तो कसा कराल? काही मुद्दे आपण सहजच मॅनिफेस्टोमध्ये लोकांच्या बघतो की असा असा विकास होणार आहे, असा असा विकास होणार आहे, पण आता लोक प्रश्न विचारतात की बाबा हा विकास कसा होणार आहे, आम्हाला त्याचा रोडमॅप दाखव. तर काही मुद्दे मी आज तुमच्याकडे रोडमॅप स्वरूप दाखवणार आहोत. सर्वप्रथम स्वच्छतेबाबतीतल्या मुद्द्यांवर आज आम्ही युवकांच्या टीमनी खूप टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट कसं होईल आणि ह्याची ह्याचा प्रश्न सावंतवाडीत आपण कसा सोडू टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, हे आम्ही रोडमॅप तयार केलेला आहे. तर डास निर्मूलन डास निर्मूलन हा विषय घेऊन बरेच जण आता ह्याच्यासाठी उतरलेले आहेत. ते करताना डास निर्मूलन बाबा कसं व्हावं, तर डास निर्मूलनाचा बीजवाडी आणि नांदेड पॅटर्न आम्ही स्टडी केला आणि तोच पॅटर्न आम्ही आता जेव्हा मठकर मॅडम निवडून येतील तो पॅटर्न आम्ही सावंतवाडी शहरात राबवणार आहोत. त्याच्यानंतर गटार, अंडरग्राऊंड गटार योजना जी आहे त्या संदर्भात सुद्धा कसे बाबा आपण ते करू शकतो, या संदर्भात आपण जो नांदेड पॅटर्नच आहे, नांदेड स्मार्ट सिटी आहे, त्या पॅटर्न वाईज आपण गेलो तर डास निर्मूलन झिरो होईल. अक्षरशः केंद्रीय स्वच्छता मंत्रालयाने या नांदेड पॅटर्नचा पॅटर्न हा देशात दिलेला आहे आणि ह्या नांदेड पॅटर्नवरनं शून्य डासांची पैदाईस अक्षरशः ह्या टक्केवारीमध्ये आज भारत देशाने फॉलो केलेला आहे. तर तो पॅटर्न आम्ही सावंतवाडीत कसा राबवू यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याच्या पुढे रिंग रोड जो भूमिपूजन रिंग रोडचं झालेलं, तो रिंग रोडचा प्रोजेक्ट आणि सावंतवाडी नगर परिषदेचं जॉईंट व्हेंचर आहे तो खरा म्हणजे सावंतवाडी नगर परिषदेच्या आरक्षणाच्या मुद्दे म्हणजे त्या रिंग रोडच्या आरक्षणाच्या ह्याच्यावर सावंतवाडी नगर परिषदेच्या ऑडिट बुक्समध्ये हा प्रोजेक्ट दरवर्षी सामील केला जातो, तरी सुद्धा हा प्रोजेक्ट का नाही झालेला आहे? ह्या प्रोजेक्टचे फंड्स तत्कालीन मंत्रालयाने आपल्याला दिलेले आहेत, पण ते कुठे अडकले आहेत, हा प्रोजेक्ट कसा करता येईल ह्यावर आम्ही भर देऊ. त्याच्यानंतर मत्स्य मत्स्यालय होणार होतं आपल्या डोंगराच्या खाली, त्याचे पैसे माझ्या मते जिल्हा नियोजनकडनं थोडेसे आलेले आहेत, पण तो प्रोजेक्ट आता मत्स्यालय झालेला आहे आपल्याला केसरीला, मग तो प्रोजेक्ट बाबा दुसरीकडे त्या पैसे वळवता येईल का? कारण काय, सावंतवाडी शहर ते नरेंद्र डोंगर ह्या ह्याच्यात जो रोपवे होणार होता, ही रोपवेची संकल्पना सर्वात प्रथम मठकर साहेबांनी सावंतवाडीसाठी दिली होती आणि हाच रोपवेचा प्रोजेक्ट जो आता लोकांकडनं या रोपवे प्रोजेक्टची मागणी होते, तो रोपवेचा प्रोजेक्ट बाबा आपल्याला कसा करता येईल ह्यावर आम्ही भर देणार आहोत. प्लस जे नरेंद्र डोंगर वरती उद्यान आहे त्याचे पण जनक हे आदरणीय मठकर साहेब होते, तर त्या रोपवे थ्रू किंवा अजून पर्यटन दृष्ट्या कसा आपण डेव्हलप करू ह्यावर आमच्या युवकांचा अभ्यास चालू आहे आणि तो लवकरात लवकर आम्ही करू. आज आपल्याकडे सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ल्यात पावसाची सरासरी बाकीच्या तालुक्यांपेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे दरवर्षी आपल्याला रस्ते खड्डे, रस्त्यांवरचे खड्डे किंवा रस्ता कॉन्क्रीट त्याचं सगळं जाणं किंवा डांबरीकरण कमी होणं हे प्रॉब्लेम्स आपण खूप फेस करतो. ह्याच्यावर सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे की आम्ही रस्ता डांबरीकरण करू, एक्स वाय झेड करू, पण त्याच्यावर ठोस पावलं कोणीच कोणी उचलली गेली नाही. तर ह्याच्यावरचा नवीन पॅटर्न जो आलाय की रस्त्यांमध्ये प्लॅस्टिक वेस्ट वापरणं आणि रस्ते सिमेंटचे एका आधुनिक technology C M E G P T S अशी एक टेक्नॉलॉजी आहे, ती करताना हे रस्ते परत आपल्याला दरवर्षी रिन्यू करायची गरज नसते, एकदाच रिनोव्हेशन होतं पाच सहा वर्षांनी. अशा आधुनिक सोयी सुविधा सावंतवाडीकरांना देण्यासाठी आम्ही युवक प्रयत्नशील आहोत. त्याच्यासाठी ही आज प्रेस घेतली गेली आहे. आणि याच्यापेक्षा अजून सुंदर रोडमॅप हा आमच्या युवकांच्या टीमकडनं तयार झालेला आहे आणि जो आम्ही तो अंमलात आणू निवडणुकीनंतर, जो काय निकाल सावंतवाडीकर आम्हाला देतील त्याच्यानंतर आम्ही तो अंमलात आणू. तर हा रोडमॅप मी तुम्हाला सांगितला. आदरणीय मठकर साहेबांनी जे काही सॅक्रिफायसेस या शहरासाठी केलेले आहेत ते पण आम्ही तुम्हाला सांगितले. ह्याच्यानंतर माझी तुम्हाला सगळ्या वाडीकरांना एक भावनिक साध असेल की आज मठकर मॅडम ज्या उभ्या राहिलेल्या आहेत किंवा सीमा ह्या शब्दाला हे करून की सावंतवाडी ओळखते, ह्याच सावंतवाडीने ह्याच विजयश्रीनी एक दोनदा आमदार निवडून दिलाय मटकरांना आणि त्या मटकरांना सावंतवाडीकरांनी आपुलकीने पप्पा म्हटलेलं आहे. तसंच भविष्यात जर नगराध्यक्ष पदाची धुरा सावंतवाडीकरांनी आम्हाला दिली तर त्यांना नगराध्यक्ष मॅडम न म्हणता सीमा ह्या आपुलकीच्या शब्दांनी आपल्याला संबोधित करतात लोक. तर हे सांगण्याचं भावनिक कारण म्हणजे ह्या शहराशी मठकर कुटुंबियांची नाळ खूप जोडली गेलेली आहे. आज मठकर कुटुंबीय देवाच्या कृपेने लोकांना आपलेसे वाटतात, आपुलकीचा वाटतात. ही पत्रकार परिषद सुद्धा आज आपण घरी घेतो, कारण काय, हे घर लोकांसाठी चोवीस तास खुलं असतं, लोकांसाठी धावून येणारं कुटुंब म्हणून आज आमच्याकडे बघितलं जातं. ज्या कुटुंबाने तत्कालीन आमदार मठकर साहेबांनी अक्षरशः गोळीबार अंगावर झेललेला आहे ह्या सावंतवाडी शहराच्या विकासासाठी, त्याच कुटुंबातला आज समाजसेवेचा वारसा घेऊन मठकर मॅडम नगराध्यक्ष पदासाठी उतरलेले आहे. आणि हीच माझी तुमच्या सावंतवाडीकरांकडनं अपेक्षा आहे की ह्या मठकर कुटुंबियाला पुन्हा तुमच्या सगळ्या लोकांची सेवा करायची, पुन्हा हे शहर विकसित कसं होईल, राजकारण समाजकारण ह्या सगळ्या गोष्टी घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्या घटकांना सोबत घेऊन हे शहर विकसित कसं होईल ह्यावर भर देण्याचा आमचा पावित्र्य आहे. कोणावरही टीकात्मक राजकारण न करता विकासात्मक राजकारणाचं धोरण हे मठकर कुटुंबियांनी ठेवण्याचा एक प्रयत्न केला आहे. त्यामुळे मी एक नातू म्हणून, एक मुलगा म्हणून मठकर कुटुंबियांच्या वतीने आणि मठकर कुटुंबियावर विश्वास ठेवणाऱ्या माणसांच्या वतीने त्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक भावनिक साथ घालतोय की आज तुम्ही सगळ्यांनी आईवर माझा विश्वास ठेवा. विकास काय असतो हे तत्कालीन आमदार मठकर साहेबांनी दाखवलेलं, प्लस अजून तो कसा दृढ होता येईल हे आज नगराध्यक्ष पदाची धुरा जर आम्हाला सावंतवाडीकरांनी दिली, जनतेने दिली तर आम्ही नक्कीच दाखवू. त्यासाठी ही आज प्रेस मी आयोजित केलेली. तुम्ही सर्व पत्रकार आलात, लोक आली, मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
पहिल्यांदा सुरुवात झाली ना, आता अभिमन्यू लोंढे त्यांना सगळं माहिती आहे, ज्यावेळी रेल्वे टर्मिनल त्यावेळी आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन एक हजार रुपयाचं शेअर्स गोळा करत होतो. त्यावेळी त्यांनी दहा दहा हजार लोकांचे घेतले आणि नऊ वर्षांनी त्यांना विथ इंटरेस्ट त्यांना रेल्वे दिले. असे आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन रेल्वेचे हे विकलेले आहेत, रोखे विकलेले आहेत आणि त्यामुळे हा रेल्वे मार्ग आता सोपा झालेला आहे.
हा खूप
आणि आता सुद्धा आम्हाला रेल्वे टर्मिनसचं सुद्धा काम करायचं आहे. ते का तर रेल्वे टर्मिनल आज होतं उद्या होतं, आता गेले कित्येक वर्ष झालेलं नाही आहे. त्याच्यासाठी ही मुलं सगळी येतात, आम्ही त्यांच्याबरोबर जात असतो. पण त्याच दृष्टिकोन आता हे निवडणूक झाल्यानंतर आम्ही रेल्वेला टर्मिनसच्या कामामध्ये मुद्दाम पुन्हा हिरिरीने भाग घेणार आहोत आणि रेल्वे टर्मिनस कसं पूर्ण होणार या संदर्भात आम्ही हे घेऊ. ज्यावेळी मी रेल्वे टर्मिनस त्यामुळे ज्यावेळी याच्याकडे गेलो होतो एकदा, काय नाईकवाड त्यांचं हां नितीन नाही ते
राजाराम राजाराम.
लालू प्रसाद यादव त्यांच्याकडे मी ज्यावेळी घेऊन गेलो, काल दंडवते ज्यावेळी पडलेले होते, मी मी हे दिलं त्यांना निवेदन, वाचलं आणि मला हे पत्र कशाला आला घेऊन काय विचार. मी दिल्लीला भेटलो त्यांना, तर तुम्ही या माणसाने दंडवत्याने रेल्वे सुरू केली त्याला तुम्ही पाडतात आणि मग माझ्याकडे आता हे कशासाठी घेऊन आला हे मला विचारलं. नंतर त्यांनी माझ्याकडून ते परिपत्र मागून पत्र मागून घेतलं, मी ते तसं हे दिलं, ते करतो म्हटलं. त्याच्यानंतर वानखेडे महाराष्ट्राचे सभापती विधानसभेचे त्यांच्याकडे एकदा कामासाठी गेलो, त्यांनी मला काय सांगितलं, तुम्ही कसले लोक महाराष्ट्रातले, तुम्ही ज्या दंडवतीने पडलं, जर आम्ही काँग्रेसी आहोत पण तरीसुद्धा आम्ही जर इकडे आणले असतं ना तर प्रत्येक स्टेशनला दंडवत्यांचा फोटो लावला असता, म्हणाल पुतळा उभा केला असता, या पण पण आप तुम्ही कोकणातले लोक विसरता असं त्यांनी त्यावेळी मला सांगितलं.
आज शहराच्या बाबतीत शहरात यायला दळणवळणाची साधनं खूप कमी आहेत. जर कुठच्या टुरिस्टने सावंतवाडी शहरात जाण्याचे मार्ग हे जर गुगल केले तर त्यावेळी खूप लिमिटेड दळण दळणवळणाची मार्ग आपल्याला दिसून येतात. तर होऊ घातलेला बांदा संकेश्वरचं पुढे काय झालं याचाही पाठपुरावा आम्ही करू आणि रिंग रोडसाठी अगदी प्रयत्नशील आई आहे. प्लस सावंतवाडी टर्मिनस ह्याच्यासाठी गेले तीन वर्ष आम्ही युवा वर्ग ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली झटतो. पन्नास टक्के काम त्याचं झालेलं आहे, पन्नास टक्के त्याचं काम राहिलेलं आहे, ते पण लवकरात लवकर पूर्ण करून ह्या शहरात येण्यासाठी दळणवळण टर्मिनस रूपाने कसं लवकरात लवकर करता येईल ह्यासाठी सुद्धा नगराध्यक्ष मॅडम आणि आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आणि त्यामुळे टर्मिनस सारखा महत्त्वाचा प्रश्न सुद्धा आज ह्या सावंतवाडी शहराच्या दळणवळणाच्या बाबतीतलं खूप मोठं साधन आहे. बस स्टँडचं काम पण चालू आहे, बस स्टँडसाठी पण पाठपुरावा ह्या नगराध्यक्ष मॅडम करतील, भावी नगराध्यक्ष मॅडम करतील असा मला विश्वास आहे. त्याच्यासाठी तुम्ही संधी द्यावी आम्हाला, ही माझी एक तुम्हाला साथ राहील. धन्यवाद.